नमस्कार, Renuka I N B या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हा व्हिडिओ jhadiboli लघुकथा लेखन spardha दोन हजार पंचवीस यासाठी आहे. या लघुकथा स्पर्धेसाठी katha पाठवण्याचा जो कालावधी आहे तो आहे एक ते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. म्हणजे आता आजची अठ्ठावीस तारीख आहे, तीन दिवसानंतर एक सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर या कालावधीत आपण आपली katha यांना पाठवू शकतो, लघुकथा. विषय काय आहे? ग्रामीण जीवन कोणताही. विषय आहे ग्रामीण जीवन कोणतंही. शब्द मर्यादा आहे एक हजार ते पंधराशे शब्द. कुठे पाठवायची आहे आपली लघुकथा? तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय nine four zero five two six six nine one five या मोबाईल नंबरवर आपल्याला आपली katha पाठवायची आहे. विजेत्यांना ते रोख रक्कम, सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करणार आहेत. तर आपल्या भाषेत, मातृभाषेत लघुकथा लिहा आणि झाडीबोलीची ताकद जगासमोर आणा, असं आयोजक अरुण झगडकर, अध्यक्ष jhadiboli sahitya मंडळ चंद्रपूर यांनी आवाहन केलेलं आहे. तर खूप शुभेच्छा. या ग्रामीण लघुकथा लेखन spardha आहे ॲक्च्युली ही jhadiboli लघुकथा लेखन spardha, विषय आहे ग्रामीण जीवन. पंधरा सप्टेंबर पर्यंत वेळ आहे, एक तारखेपासून पाठवायची आहे. आणि व्हॉट्सॲप नंबर स्क्रीनवर दिलाय, त्या व्हॉट्सॲप नंबरवर ही katha पाठवायची आहे. तर मनपूर्वक शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.